माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीने टाकलेला सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा, वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. सडा टाकुणी रांगोळी काढते, तिच्या हातात हिरवा चुडा. सडा टाकुणी रांगोळी काढते, हातात तिच्या हिरवा चुडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. हातात तिच्या हिरवा चुडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. मंदिर देऊळ झाडून काढते, मंदिर देऊळ झाडून काढते, तिच्या नथीला चमकतो हिरा, तिच्या मतीला हिरा चमकतो खडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. केस लांब उडती वाऱ्याने, केस लांब उडतील वाऱ्याने, आवळणी बांध जुडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. आवळून बांध जुडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. भक्त सारे टकमग बघती, भक्त सारे टकमग बघती, मुखात पानाचा विडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. मुखात पानाचा विडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. भक्त दर्शना लागती बारी, भक्त दर्शना लागती बारी, आशीर्वाद दे अंबे तू लवकरी, आशीर्वाद अंबे दे तू लवकरी. बाई अंबे काय वाकून टाक सडा.
वाकुनी टाक सडा ग अंबे, वाटकुनी टाक सडा. अंबिका माझी शिलांगण खेळते, अंबिका माझी शिलांगण खेळते. पदर खोचुनी कमरेला माझ्या, पदर करुनी कमरेला माझ्या. चुडा भरते हिरवा चुडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. भरते हाती हिरवा चुडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. वाकुनी टाक सडा ग अंबे, वाकुनी टाक सडा. धनाई पुणाई माता की जय, भवानी माता की जय.